मित्रांनो, आता दुसऱ्या वेळेचे एरकन गोळा झालेला आहे आणि बघा दुसऱ्या वेळचे एरकनमध्ये कोलंबी बघा किती आले. एक नंबर काम झालं आहे. मोठे पीस दाखल कसे आले ते बघा, मोठी कोलंबी बघा काय साईजची आहे ते. एक नंबर,
एक नंबर.
कडक काम झालं, सगळे खुश. बघा कोलंबी बघा एका साईडला गोलाकार कशी, बघा कोलंबी बघा किती आले आणि त्यामध्ये मोठे मोठे पीस पण आहे. घे कवल कवल कवल, मजा यायला लागली आता. मित्रांनो बघा यावेळी आपल्याला कोलंब्या नाही भेटल्या तर मासे भेटलेले आहेत. एक मोठा बोय पण आलाय. बोय मासा शक्यतो एरकनमध्ये भेटत नाही, पण आज आपल्याला भेटलेला आहे. आखी आपण बघा मस्त बोय मासा आहे आणि 3 डोमे आलेले आहेत. दगडाच्या एकदम किनारपट्टीला डोमे भरपूर येतात. डोम्याची साईज पण मोठी आहे बघा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पावसाळी सीझनमधील पहिली एरकन मासेमारी करण्यासाठी आज आम्ही आलो आहोत. पावसाळी सीझनला सुरुवात झाली आहे, पण पावसाचा अजून आत्ता पत्ता नाही. आता सकाळच्या 6 वाजले आहेत आणि 6 वाजता आम्ही घरून मासेमारी करायला आलो आहोत. गोराई बीचवरती आहोत आणि इथूनच आम्ही एरकन मासेमारी करणार आहोत. गोराईचं बीच खूप मोठं आहे आणि आपण मधभागामधून सुरुवात करणार आहोत. आता पावसाळ्याचे दिवस चालू झालेत, तर बघूया कोलंबी भेटते का नाही. पावसाळीमध्ये जर कोलंबी भेटली तर भरपूर भेटते, पण अजून पाऊस पडला नाही तर काय गॅरंटी नाही. आजचा पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी कोणत्या ठिकाणी जास्त कोलंबी भेटेल हे आपल्याला शोधायचं आहे. खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आता आम्ही खोल पाण्यामध्ये पोहोचलो आहोत. छातीभरच्या पाण्यामध्ये आपल्याला एरकण खेचायचं आहे. ते बघ उंगरते. एरकनची जालीची थोडीशी माहिती सांगतो. एरकनच्या हिटच्या बाजूला शिशी आहेत. ही हिटची बाजू आहे आणि याला शिशी लावलेली आहेत, म्हणजे आपली हिटची बाजू चिखलामधून येईल आणि वरच्या बाजूला फ्लोटच नाही, कारण आपल्या हाईटपेक्षा दुप्पट हाईट एरकनची आहे आणि ती पाण्यामध्ये बुडणार नाही. त्याच्यामुळे एरकनला आम्ही वरच्या बाजूला फ्लोटच नाही बांधत. आणि एरकन जालीचा फासा घन असतो, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला मीडियम साईजच्या पण कोलंब्या भेटल्या पाहिजे. बघा एक आपली छोटी अंगठी जाईल एवढाच फासा आहे, त्याच्यापेक्षा जास्त मोठा फासा घेतला तर आपल्याला कोलंबी सापडणार नाही. आता यश गेलाय बारच्या काठावरती, म्हणजे खोल पाण्यामधला भाग आहे ना त्या बाजूला गेलाय आणि दरची बाजू प्रिन्स पकडतोय.
एरकण आपल्याला सरळ असं खेचत जायचं आहे आणि बघू थोड्या कालानंतर आपण एकदा उचलू. जर कोलंबी भेटली तर याच पट्ट्याला आपण एरकण खेचणार आहोत. पदर बघ, पदर पदर. मित्रांनो आता पहिले एरकण खेचण्यासाठी सुरुवात केली आणि 5 मिनिटं आपण एरकण खेचू आणि उचलू. यश आहे बारच्या काठीवरती आणि प्रिन्स आहे दरच्या काठीवरती. मध्ये मध्ये चिखल पण आहे या ठिकाणी. चिखलमध्ये जरा चांगली कोलंबी भेटते. प्रिन्स वजन मारते नाही, सुरुवातीला जड नाही मारणार. थोडं एरकण खेचून झालं की हातावरती जास्त प्रेशर येते, कचरा वगैरे अटकून एरकण खेचताना जरा ताकद लागायला लागते. एरकण खेचता पण अजून एकतरी कोलंबी उडताना दिसली नाही. पावसाळी सीझनला एरकणमध्ये मिक्स मासे येतात, कोलंबी येतात, डोमे, त्याच्यानंतर अजून कुठले ना कुठले मासे येतात, खेकडे पण येतात भरपूर. तर बघू आजच्या दिवशी आपल्याला काय काय येते ते. सकाळी सकाळी कसरत सुरू आहे, हीच मजा असते मासे पकडायची. मित्रांनो आता बराच एरकण खेचून झालेला आहे आणि पहिल्या वेळचा झोला आम्ही उचलणार आहोत. बघूया आता पहिल्या झोल्यामध्ये काय भेटते ते. तुका तुका वली यश, एटी बघ, एटी बघ. बघा यश आता गोला करतोय. पहिल्या वेळचं आपलं एरकण. कोलबी आले यश, दिसतात एक एक दोन दोन डापं दिसतात. पहिला झोला आहे तर काय आपल्याला समजून नाही येणार, अंदाज नाही भेटणार. 2 झोले किंवा 3 झोले खेचल्यानंतर समजते कोणत्या ठिकाणी जास्त कोलबी आहे, मग त्याच ठिकाणी मी कोलंबीसाठी एरकण खेचतो. बघा मित्रांनो पहिल्या वेळचं एरकण तर उचलून झालेलं आहे आणि कोलंबी बघूया किती आले ते. ते बघ त्याला गेले एक पदर. हा पहिल्या वेळी जरा चांगली टाकायला जरा थोडी तुझं तरव तरव. बघा मित्रांनो या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ही कोलंबी येते, याला कडचाट कोलंबी बोलतात. तुमच्या इथे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर कोलंबी चांगली आली बघा, कडचाट कोलंबी. चल यश बोला का किती टाकायला? 10 ते 15 कोलंबी आहेत. बघा मित्रांनो पहिल्या वेळची कोलंबी.
आता आपण दुसरे एरकण खेचणार आहोत याच दिशेला. मित्रांनो, आता दुसऱ्या वेळेचे एरकण खेचण्यासाठी आम्ही सुरुवात केली आहे. पहिल्या वेळी 10 ते 15 कोलंबे आल्यात. आता दुसरा झोला मी त्याच लाईनमध्ये खेचायला सुरुवात केलेली आहे. मग आता जरा जास्त खोल पाण्यामधून चाललो आहोत. आता सूर्यदेव जरा वरती आलेले आहेत, पण आम्ही आलो होतो त्यावेळी जरा अंधारच होता. घरून निघलो तेव्हा अंधारच होता. घरून आम्हाला या ठिकाणी येण्यासाठी 15 ते 20 मिनटं लागतात चालत येण्यासाठी, आणि सकाळी सकाळी तर भरपूर व्यायाम होते. बघू, आपल्याला ही कोलंबी फक्त जेवणापुरतीच पकडायची, आपल्याला 3 जेवणं होतील एवढी कोलंबी पकडायची आहे. त्याच्यानंतर आपण जाऊ. मग जरा खोल पाण्यामध्ये चाललो आहोत, कारण आता थोड्याच वेळानंतर समुद्राला भरती लागेल आणि भरती लागली तर आपल्याला खोल पाण्यामधून खेचता येणार नाही. त्यासाठी आम्ही आधीच जरा खोल पाण्यामधून खेचतो. चिखलामध्ये चालून चालून थकवा होतो. भागल्या थोडं अजून खेचू आणि उचलू. मित्रांनो, आता दुसऱ्या वेळेचे एरकण उचलण्याची वेळ झालेली आहे. तू का बरंच एरकण खेचून झालाय, आता एरकण उचललंय. बघू काय येते ते दुसऱ्या वेळी. कवल कवल यश कवल, टाट धरो टाट धरो. यश गोला करते एरकण. मांडा नोय. हां, कोलंबी दिसली. यावेळी जर चांगली कोलंबी दिसते. बघू, जेव्हा सर्व एरकण गोला होईल ना तेव्हाच आपण बोलू शकतो कोलंबीविषयी. मित्रांनो, आता दुसऱ्या वेळेचे एरकण गोला झालेला आहे आणि बघा दुसऱ्या वेळचे एरकणमध्ये कोलंबी बघा किती आले. एक नंबर काम झालं आहे. मोठे पीस दाखल कसे आले ते बघा, मोठी कोलंबी बघा काय साईजची आहे ते. एक नंबर,
एक नंबर.
कडक काम झालं, सगळे खुश. बघा कोलंबी बघा एका साईडला गोलाकार कशी, बघा कोलंबी बघा किती आले आणि त्यामध्ये मोठे मोठे पीस पण आहे. घे कवल कवल कवल, मजा यायला लागली आता. बघा एक बचका जाईल आहे, एक मोठा बचका आणि बिजान कोलब्या. यशने बिजा तू किल्यान मोठ्या मोठ्या कोलब्या.
भारी काम. बघा दोन झोल्याची आपली कोलंबी बघा, कडक आहे ना. अशी कोलंबी भेटली तर मजा येते एरकन खेचायला. आता एक जागेवरती मी घेतो, यशला आता आखी पकडायला ठेवतो आणि यशची जागेवरती मी एरकन खेचतो. मित्रांनो आता एरकन उचलण्याची वेळ झालेली आहे. बरंच एरकन आम्ही खेचलेलं आहे आणि आता एरकन उचलू. घरच्या साईडला प्रिन्स आहे आणि मी बाहेरच्या साईडला म्हणजे खोल पाण्यामधल्या साईडला मी आहे. आता एरकन उचलू, बघूया काय देते. तू का एरकन उचलताच मोठी कोलंबी दिसली. आता भारी काम होणार आहे या एरकनमध्ये. बघा मित्रांनो यावेळी तर मिक्स आलाय सगळं. बघा डोमे आले आहेत, त्याच्यानंतर एक होडी आली, होडी हे होडी आले, पण याची साईज बारकी आहे त्याच्यामुळे याला पाण्यामध्ये टाकू आपण. दोन आलेत मोठे. आणि बघा यावेळी डोमे आले, चार डोमे. प्रिन्स दोन तुको. बघा डोम्यांची साईज मस्त आहे मोठी, तर हे डोमे आपण घेणार आहोत. आणखी देवा प्रिन्स, तू आणखी धरत जा. डोमे आणि कोलंबी भेटले. तुम्हाला बोललो होतो की पावसाळी सीझनमध्ये आपल्याला मिक्स मासे येतात. बघा, डोमे आले आणि मस्त तलाचं काम होईल, फ्राय करायचे डोमे, चांगली साईज आहे डोम्याची. आणि कोलंबीची टापं बघा, एक नंबर पिसान. अशी मोठी मोठी कोलंबी भेटली ना तर मस्त वाटते, कमी भेटली तरी चालेल पण मोठी भेटली पाहिजे. बारीक कोलंबी पकडून काय उपयोग नाही. बघा एक नंबर आहे. बघा पीस कोलंबीचे भारी आहे. बघा मित्रांनो तीन झोल्यामध्ये आपलं मासे बघा किती झाले. हे तीन झोल्यांचे मासे आहेत. कडक, सकाळी सकाळी मजा येते. चला मित्रांनो आता एरकन उचलण्याची वेळ झालेली आहे. इथे लाटा पण भरपूर येतात. चला तुका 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 जायलाच रे मामाच्या दवर शिंदे, मामाच्या दवर शिंदे.
बघा मित्रांनो, एरखण आता गोळा झालेला आहे आणि कोलंबी बघा, एक डोमा पण आलाय, एक डोमा आलाय. आणि कोलंबी बघा, या झोल्यामध्ये पण जबरदस्त पीस आल्यात, सगळे मोठे मोठे पीस आल्यात. जरा लांबसून कर. बघा मित्रांनो, चार मोठी टाप आल्यात, फुल साईजची चार. बघा मोठे मोठे पीस आणि दुसरे आहेत मीडियम साईजचे पण. पावसाळी सीझनमध्ये याच कोलंब्या जास्त भेटतात आणि याला आमच्या इथे करचाट कोलंबी बोलतात. लाल रंगाची आणि निळे रंगाचे पट्टे असतात या कोलंबीला. आणि बघा चार झोल्यामध्ये आपल्याला किती कोलंबी भेटलेली आहे. बघा आपलं असं काम झालंय दोन जेवणाचं. आता आपण दगडामध्ये एरकण खेचणार आहोत. पुढे दगड आहेत आणि दगडामध्ये आपल्याला खरपट मावर भेटू शकते, डोमे भेटू शकतात. त्याच्यानंतर जर नशीब असेल ना तर अजून एक मोठा काहीतरी मासा पण भेटू शकतो. बघूया काय होते ते. आता दगडामध्ये जाऊ मित्रांनो. आता आम्ही दगडाच्या एकदम जवळून चाललो आहोत. मध्ये नको पदरा उचले. दगडाच्या एकदम जवळून एरकण खेचत आहोत आणि याच्यामध्ये आपल्याला मिक्स मासळी नक्कीच भेटेल. काहीतरी मोठं टाप भेटलं पाहिजे तेव्हा मजा येईल. जरा माघारी रे, माघारी पुरी गेला बघा. बघा मित्रांनो, मासे आले. मित्रांनो बघा, यावेळी आपल्याला कोलंबिया नाही भेटल्या तर मासे भेटलेले आहेत. एक मोठा बोय पण आलाय. बोय मासा शक्यतो एरकणमध्ये भेटत नाही, पण आज आपल्याला भेटलेला आहे. आखी परिस्थिती बघा, मस्त बोय मासा आहे आणि तीन डोमे आलेले आहेत. दगडाच्या एकदम किनारपट्टीला डोमे भरपूर येतात. डोम्याची साईज पण मोठी आहे बघा, साईज बघा मोठी आहे.
मित्रांनो, ही मासेमारी आम्ही किनाऱ्याच्या एकदम जवळ करत आहोत. पाणी बघा किती कमी आहे इथे, गुडघ्याच्या पाण्यामध्ये आहोत आणि लगेच किनारा लागते. एवढ्या किनाऱ्याच्या जवळ आपण ही मासेमारी करत आहोत. मजा येते प्रिन्स, मजा आली ना आज? सकाळी सकाळी व्यायाम भारी झाला. चला
नाव
बघा मित्रांनो, या जोलीमध्ये पण 3 आलेत, 3 डोमे आलेत आणि एक छोटासा रावस आलाय, छोटा रावस, त्याला आपण सोडू पाण्यामध्ये. गेला रावस. आणि बघा 3 डोमे आलेत.
काय रे पोरांचं
त्याचं काय नाही. चला मित्रांनो,
मोबाईल माझा
आता आमची एरकन मासेमारी करून झालेली आहे आणि आम्ही आता घरी चाललो आहोत. आजचे मासे बघा प्रिन्स दाखवत आपल्याला, सगळी मिक्स आहे, जास्त कडचाट कोलंबी आहे, त्याच्यानंतर डोमे आहेत आणि एक मोठी बोय भेटलेली आहे. तर आम्ही चाललो घरी आणि आता घरी जाण्या अगोदर आम्ही सर्व कोलंबी आहे ना ते एकदाच वाटून घेऊ, त्याच्यानंतर आम्ही जाऊ घरी. सकाळचा व्ह्यू एक नंबर आहे, ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे ऊन कमी आहे, नाही तर सकाळी सकाळीच गरमी सुरू होते.
बोल बोलो.
गोराईचं बंदर आहे ना ते खूप मोठं आहे, गोराई बीच खूप मोठा आहे आणि या ठिकाणी एरकन मासेमारी करायला तर खूप मजा येते, कारण या ठिकाणी दगड कमी आहेत, फक्त सरळ माती आहे आणि मातीवरून एरकन खेचायला जास्त त्रास होत नाही. तर मित्रांनो, आता आम्ही घरी पोहोचलो आहोत एरकन मासेमारी करून आणि हे आजचे आपले मासे. आता मासे वाटप करायचे आपल्याला, कोलंबी आणि डोमे इथेच वाटप करू. एकदम जास्त नाही मासे भेटले कारण आपण जास्त वेळ थांबलो नाही. तर पहिला डोमे डोमे वेगळी ठेवू आणि कोलंबी वेगळी करू. आता कोलंबीचे 3 आपल्याला हिस्से करायचे आहेत.
तर हे तीन हिस्से झालेत कोलंबीचे, त्याच्यामध्ये आता दोन दोन डोमे टाकायचे. तर मित्रांनो हे आपले आजचे मासे वाटप करून झालेले आहेत. जास्त मासे नाही पण एक एक जेवणावर आपल्याला भेटलेलं आहे. अजून कोलंबीचे एक एक जेवण होईल. बघा मित्रांनो तिन्ही पिशवी आता सेम भरून झालेले आहेत. तिघांना तीन वाटे आम्ही केलेले आहेत. खूप दिवसानंतर मित्रांनो आज आम्ही मासेमारी करण्यासाठी गेलो होतो आणि ही पावसाळीमधील आपली पहिली मासेमारी आहे. आता लवकरच आपण पुन्हा भेटू दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
Shout out.